राजापेठ अंडर बायपासमध्ये पावसाचे पाणी साचल्याने त्या ठिकाणी बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी पाहणी केली. त्या ठिकाणी त्यांनी मनपा अभियंता मंगेश कडू यांना सुद्धा बोलाविले. मात्र अंडर बायपासमधील दोन्ही बाजूने पाणी साचल्याने रवी राणा यांनी अभियंता कडू यांना पाणी का काढले नाही अशी विचारणा केली. यावर कडू यांचे समाधानकारक उत्तर न मिळाल्याने राणा यांचा पारा भडकला. पावसामुळे नागरिकांना ये जा करण्यास त्रास होत असल्याने राणा यांनी मनपा अभियंता मंगेश कडू यांना पाण्यातच लोटले. यावर कडू हे बाहेर निघण्याचा प्रयत्न करीत असताना पुन्हा राणा यांनी त्यांना पाण्यात लोटले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. या घटनेचा मात्र मनपातील सर्व अभियंत्यांनी निषेध व्यक्त करीत गुरुवारपासनं बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधीने कडू यांना फोनवर संपर्क साधला असता त्यांनी कॅमेऱ्यासमोर प्रतिक्रिया देण्यास टाळले. मात्र आमदार रवी राणा यांच्या उद्धट वागणुकीचा त्यांनी निषेध व्यक्त केल्याचे त्यांनी स्पष्ट केले. एवढेच नव्हे तर युवा सेनेने याच अंडर बायपास ब्रिजवर माजी मुख्यमंत्री फडणवीस यांचे बॅनर लावून मौत का कुवा असे या अंडर बायपासचे नामकरण करून रवी राणा यांचाही निषेध व्यक्त केला. राजापेठ अंडर बायपास पुलाचे बांधकाम आमदार रवी राणा यांच्या निधीतून करण्यात आला. बांधकाम मात्र अनेक वर्ष चालतच गेले. काम लवकर व्हावे यासाठी राणा यांनी अनेकदा अधिकाऱ्यांना धारेवर धरले. आता काम पूर्ण झाले का यासाठी मनपात यापूर्वी बैठक सुद्धा घेऊन विचारणा केली होती. लाईटचे काम अपूर्ण आहे अशी माहिती मिळाल्यावर लगेच उद्घाटन बॅनर लावून मनपाच्या विना परवानगीने याच अंडर बायपासचे शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आमदार रवी राणा यांनी उद्घाटन केले आणि आता याच ठिकाणी दोन्ही बाजूने गुडघाभर पाणी साचल्याने याच ठिकाणी सर्व पितळ मात्र उघडे पडले. पाणी साचल्याने दोन्ही मार्गावरील सर्व वाहतूक ठप्प झाली. अनेक नागरिकांनी याविषयी आपल्या नाराजीच्या भावना व्यक्त केल्या आणि याचाच राग रवी राणा यांनी कडूवर व्यक्त केला. मग काम अपूर्ण असताना आमदार रवी राणा साहेब आपण या अंडर बायपासचे उद्घाटन का केले? मनपा विभागाला घेऊन काम पूर्ण झाले की नाही याची पाहणी आपण यापूर्वीच का केली नाही असा प्रश्न आता निर्माण होत आहे. अशाच पद्धतीचा स्वमताने उद्घाटन राजापेठ चौकातील उड्डाणपुलाचे आमदार रवी राणा यांनी केले होते. त्यातही शिवसेना आणि युवा स्वाभिमान पदाधिकाऱ्यांमध्ये चांगली जुंपली होती. आता मनपातील अभियंत्यांनी या घटनेचा निषेध व्यक्त करून काम बंद आंदोलन पुकारल्याने या आंदोलनात खरंच काय होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Vidarbha news bureau, Amravati.